रात्रीचे वाजलेत पावणे बारा आणि आम्ही आता चाललोय जेवायला बाहेर आणि खूप पाऊस पडलाय, तुम्हाला दाखवते. बघा किती पाणी तुंबले रस्त्यावर. आज खूप पाऊस पडलाय, काल रात्रीपासून पाऊस आहे. कसं वाटतंय पावसात?
मस्त वाटतंय ग, एकदम खूप चांगलं वाटतंय. किती मस्त एकदम रात्र झाली.
<laughs> इथे बघा ताई. हा काय स्टाईल आहे ताईची छत्री पकडायची. वापस वापस. हा
हॅलो
हा हाय कर हाय कर. कुठे चाललोय?
हॅलो, आम्ही चाललोय फिरायला.
हा रात्रीचे पावणे बारा वाजता आम्ही चाललोय फिरायला, जेवायला जेवायला.
चाललंय पण
आणि खूप पाऊस पडले, खूप पाणी आहे इकडे.
फिरायला चालले तुम्ही, बोटच नाही आणली.
तिकडे भाऊजी चाललेत.
बोट कुठे पुढे आहे? बोट कुठे आहे?
हा बोट नाही आहे, बोट बनवावी लागणार आपल्याला.
बोट बोट
हा सगळं मार्केटच बंद झालंय आता.
किती वाजले?
पावणे बारा वाजलेत. पावणे बारा वाजता आपण बाहेर पडलो जेवायला. भाऊजी कुठे जात आहेत तिकडे?
पाणी थोडं हे करताय, पाणी कमी कमी कुठे कुठे जरा.
<laughs> हे बघा ह्यांनी काय काढलंय, दिल.
काय पण टाकू नको युट्यूबला.
चलताय.
कुछ नहीं होता
भाऊजी जेवण झालं? भाऊजींचं जेवण झालं?
इसका पहले निकालने देना इसके लिए।
<laughs> जेवण झालं? टाईट, फुल टाईट.
ओके हाँ,
दी जेवण झालं? पोट भरलं?
ओके I am final.
<laughs> तुमचं पोट भरलं?
खा रहा हूँ मैं, मस्त टेस्ट है इधर का, भाईंदर का होटल है,
हा हम्म सूप तर एकदम एक नंबर होतं सूप, मला सूप आवडले.
भाईंदर का भाईंदर का होटल है। आप कभी भी आ जाइए, कृष्णा का नाम बोले इधर आपको डिस्काउंट मिल जाएगा।
हाँ
और बहुत अच्छा है, मैं क्या बोलूँ इसके बारे में।
खाना मस्त है, टेस्टी है. देखो सूप तो और टेस्टी था. अभी दीदी खा रही है नूडल्स.
चलो कल मिलेंगे।
आपको कैसे लगा कि खाना?
बहुत अच्छा है, टेस्टी है।
हम्म
और ये मैं होटल का नाम सुना था मैं, बहुत अच्छा है करके। आज मैं आके इधर खाना खा रहा हूँ, बहुत अच्छा लग रहा है, बहुत मतलब बहुत इतना टेस्टी लग रहा है ना, मुझे घर पे जाके नींद आ आएगी, इतना टेस्टी है। हाँ, आप भी आइए आइए और देखिए।
हम्म झालं आमचं जेवण, आता आम्ही चाललोय घरी. आता वाजले एक वाजून दहा मिनिटं झालेलं आहे. इकडे बघा फोटोशूट चाललेला आहे, व्हिडिओ करतायत. <laughs>